जरासंधाची कथा झाली. त्यानंतर भागवतामध्ये भागवताचा आत्मा, भागवताचा प्राण असं जे समजलं जातं ते चरित्र म्हणजे सुदामाचं चरित्र आहे. भागवताचा प्राण आहे ही कथा. सगळ्यात महत्वाची कथा म्हणजे सुदाम देवांची ही कथा आहे. सुदाम देवाची परिस्थिती अत्यंत गरीब आहे, अत्यंत गरिबी. अठरा विश्व दारिद्र्य सुदामजीच्या नशिबाला वाटेला आलेलं आहे. रोज एकादशी करायची त्यांना, रोज भगवान भगवंताची तरी सुद्धा ती कृपा मानायचे की भगवंताची माझ्यावरती चालू आहे ना, भगवंताची माझ्यावरती कृपा आहे. रोज आम्हाला एकादशी उपवास घडतात, भगवंताचं चिंतन घडतं, या निमित्तानं ते कृपा मानायची भगवान परमात्म्याची. पण स्वतःला तर खायला मिळत नव्हतं, पण लेकरांचा जो दुःख, लेकरही तसेच कृश होऊन गेलेले होते. म्हणून एके दिवशी सुशीला माता सुदामजीकडे आली आणि सुदामजीला म्हणू लागली की पतिदेवा, आपल्यासाठी नाही पण आपल्या मुलांसाठी तरी तुम्ही काहीतरी करा. तुम्ही म्हणता ना की माझे मित्र बालसखा भगवान श्रीकृष्ण आहेत, एक दिवस जाना त्यांच्याकडे आणि मागा ना काहीतरी. तेव्हा सुदामजी म्हणतात की मी देवाकडे मागणार नाही, काय मी मागण्यासाठी जाणार नाही. तो म्हणते ना माझे बालसखा आहे, बालसखा नाही तो माझा लंगोटिया यार आहे, लंगोटिया यार. आणि मग जाणार तुमच्या मित्राला भेटायला. म्हणले गेलो असतो ग, पण एक अडचण येते. म्हणे काय? ती अडचण अशी आहे की भगवंताकडे जायचं असेल, मित्राच्या घरी जायचं असेल, ज्या घरी लहान लेकरू आहे गुरुकडे जायचं असेल तर रिकाम्या हातानं माणसानं जाऊ नये. कसं जावं असं? म्हणून तिनं सांगितलं त्याची चिंता तुम्ही करू नका, काय न्यायचे ते मी तुम्हाला देते. चार घरी गेली, थोडेसे पोहे मागून आणले. आणल्यानंतर सुदामजीकडे दिलेले आहेत. फाटकं धोतर आहे, गाठी गाठीचं धोतर आहे, हाडं ना हाडं मोजून घ्यावीत असं शरीर झालेलं, कृश झालेलं शरीर आहे. डोक्यावरती पगडी नाही, अंगामध्ये अंगरखा नाही, पायामध्ये चप्पल नाही, एका हातामध्ये काठी घेतली आणि धापा टाकत टाकत सुदामजी भगवान परमात्म्याच्या भेटीसाठी निघालेले आहेत. ती जी गाठोडी होती पोह्यांची, ती गाठोडी आपल्या बगलीमध्ये दाबलेली आहे आणि धापा टाकत टाकत सुदामजी भगवंताच्या भेटीकरता निघाले. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले सुंदर से मिलने सुदामा।
गात गात चले मन में हरे कृष्ण रामा.
गात चले हरे कृष्ण रामा.
गात गात चले मन में हरे कृष्ण रामा.
गात चले मन में हरे कृष्ण रामा.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा. चले श्याम सुंदर से मिलने सुदामा.
सुदामजी भगवंताला भेटण्याकरता निघालेले आहेत. लोटा और दोरी गले लटकाये, तंदुल की पुतली बगल में दबाये. जे पोह्यांचं गाठोडं होतं ते बगलेमध्ये धापलं आणि सुदामजी निघाले. उन्हाचा पारा पडलेला होता, पाय पोळत होते, चटके बसत होते. अशा अवस्थेत सुदामजी भगवंताच्या भेटीकरता निघाले. धाप लागली, दम लागली म्हणून एका झाडाखाली बसले. भगवंताला दया आली की माझा भक्त माझ्यापर्यंत पोहोचू शकणार नाही, म्हणून भगवान परमात्म्यानं त्यांना गरुडाला आज्ञा केली की जा, सुदामाला घेऊन ये. आणि मूर्छित अवस्थेत असतानाच गरुडानं सुदामजींना आपल्या पाठीवरती घेतलं आणि द्वारकेमध्ये आणून, द्वारकेच्या जवळ आणून सोडलेलं आहे. जेव्हा शुद्धीवरती आले तेव्हा कळालं की द्वारका जवळ आलेली आहे म्हणून. त्यांना कळालं नाही, एवढा प्रवास केला तरी सुद्धा की आपण कसे इथं पोहोचलो, कारण भगवंतानं ही लीला केलेली होती. आणि म्हणून सुदामजी गावातल्या लोकांना विचारू लागले की माझ्या कन्हैयाचं, माझ्या लालाचं, कानाचं घर कुठे आहे? लोक म्हणू लागले, कृष्ण कोण, तुमचा कन्हैया कोण? म्हणे तुमच्या नगरीचा जो राजा आहे तो माझा मित्र आहे. लोक हसू लागले, म्हणले हा दरिद्री ब्राह्मण आणि कुठं तो आमचा द्वारकाधीश भगवान श्रीकृष्ण परमात्मा आणि म्हणतो की हा माझा मित्र आहे. लोक हसू लागले, उपहास करू लागले. हळूहळू सुदामदेव भगवान परमात्म्याच्या राजदरबाराच्या द्वारपाला ज द्वारपालांच्या जवळ आलेले आहेत. आणि द्वारपालाजवळ आल्यानंतर द्वारपालांनी पाहिलं आणि तो त्या ब्राह्मणाला, सुदामजींना पाहिलं. पाहिल्यानंतर विचारलं, कशा करता येणं केलं? म्हणे तुमचे जे राजे आहेत ते माझे मित्र आहेत आणि त्यांना मला भेटायचं आहे. असे विनंती केल्यानंतर तो द्वारपाल भगवंताकडे गेलेला आहे.
देखो देखो ये गरीबी, ये गरीबी का हाल, कृष्ण पे दर पे विश्वास लेके आया हूँ. मेरे बचपन का है निराशा, यही सोच कर मैं आस करके आया हूँ. अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, मिलने सुदामा करीब आ गया है. मिलने सुदामा करीब आ गया है.
अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो कि मिलने सुदामा गरीब आ गया है, कि मिलने सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो. अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, मिलने सुदामा करीब आ गया है. मिलने सुदामा करीब आ गया है. मिलने सुदामा करीब आ गया है.
कि मिलने सुदामा गरीब आ गया है, कि मिलने सुदामा गरीब आ गया है, कि मिलने सुदामा गरीब आ गया है.
ओ भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है.
तुम्हारे महल के करीब आ गया है,
ओ भटकते भटकते न जाने कहाँ से तुम्हारे महल के करीब आ गया है.
तुम्हारे महल के करीब आ गया है.
ओ अरे द्वार पालो, कन्हैया से कह दो, मिलने सुदामा करीब आ गया है. मिलने सुदामा करीब आ गया है. मिलने सुदामा करीब आ गया है.
दादा.
न सर पे है पगड़ी, न सर पे जामा, बता दो कन्हैया को नाम है
ओ बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
न सर पे है पगड़ी न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
ओ एक बार मोहन सजा करके दे दो, एक बार मोहन सजा करके दे दो, मिलने सखा पद नसीब आ गया है। हर द्वार पालो कन्हैया से कह दो, मिलने सखा
गरीब आ गया है। हरे द्वार पालो कन्हैया से कह दो, मिलने सुदामा गरीब आ गया है। हरे द्वार पालो कन्हैया से कह दो, मिलने सुदामा गरीब आ गया है,
गरीब आ गया है, गरीब आ गया।
गरीब आ गया है।
सुदामजींनी त्या द्वारपालांची विनंती केली की हे द्वारपालांनो, तुम्ही आतमध्ये जा आणि माझ्या कन्हैयाला, माझ्या कान्हाला सांगा की तुमचा मित्र सुदामा आलेला आहे. बाकीच्यांना पटत नव्हतं, पण एक जणाला पटलं, सुदाम खरंच भगवंताला मिळण्याकरता आलेला आहे हे त्यानं लक्षात घेतलं आणि घोड्यावरती स्वार झाला आणि भगवंताला ही माहिती देण्याकरता भगवंताच्या महालामध्ये तो द्वारपाल गेलेला आहे. भगवंताची सकाळची तयारी चालू होती. भगवान परमात्मा स्वतःचे कपडे परिधान करू लागले. त्या ठिकाणी हा द्वारपाल आला, भगवंताला मुजरा केला, द्वारकाधीश की जय हो असा म्हटला. आणि म्हटल्यानंतर जर सरकारांची आज्ञा असेल तर एक गोष्ट सांगू का अशी विनंती केली. आणि विनंती केल्यानंतर तो द्वारपाल म्हणू लागला की सरकार महाराज, दारावरती एक ब्राह्मण आलेला आहे आणि तो काही धन घेत नाही, पैसे मागत नाही, पण सांगत आहे की मी तुमचा मित्र आहे म्हणून आणि मला तुम्हाला भेटाय भेटायचंय, कृष्णाला भेटायचं असं म्हणतो. अरे पण तो दिसतो कसा हे तर सांगा ना. म्हणजे डोक्यावरती काही नाही, अंगामध्ये अंगरखा नाही, शरीर एकदम हाडाना हाडं मोजून घ्यावीत असं शरीर झालेलं आहे, व्याकुळ झालेलं आहे, फाटकं धोतर आहे, मळालेलं गाठीचं धोतर आहे आणि तो म्हणतो की मी तुमचा मित्र आहे. अरे एवढं वर्णन करून सांगता, मग नाव का नाही विचारलं त्याचं? विचारलंय ना महाराज, काय नाव आहे त्याचं? म्हणजे सुदामा. आणि सुदामा शब्द ऐकल्याबरोबर भगवान परमात्मा ताडकन उठले आणि भगवान परमात्मा सुदामाला भेटण्यासाठी सुदामा माझा सुदामा माझा सुदामा म्हणत भगवान परमात्मा धावू लागले. आणि सगळेजण भगवान परमात्म्याकडे पाहू लागले. अरे आतापर्यंत भरपूर भक्त आले, पण भगवान असे कधी धावले नाही. पायामध्ये चप्पल नाही. भगवान परमात्मा अनवाणी पाया पायानच धावत धावत सुदाम्याकडे आलेले आहेत. भगवान परमात्म्याच्या अंगावरचा शेला धावताना खाली पडला आणि सुदाम्याला पाहून भगवान परमात्म्यानं सुदाम देवांना कडकडून मिठी मारली. आणि मिठी मारल्यानंतर भगवान म्हणले, सुदामा, अरे किती दिवसांनी आलास रे? इतक्या दिवस तुला माझी आठवण नाही का झाली? सुदामजी म्हणले, देवा तुम्हाला कसा विसरू? जेव्हापासून तुमच्यापासून विलग झालो तेव्हापासून मी तुमच्या सोबतच आहे. मनामध्ये तुम्हाला सारखं साठवतोय. मिठी मारलेली आहे. भगवान परमात्म्याच्या डोळ्यातले अश्रू सुदामजीच्या पाठीवरती पडतात आणि सुदामजीच्या डोळ्यातले अश्रू भगवंताच्या पाठीवरती पडतात. असं भक्त आणि भगवंताचं हे मिलन आहे. भगवान परमात्म्यानं सुदामजींना रथामध्ये बसवलं, महालाकडे आणलं आणि आणल्यानंतर रुक्मिणीला सांगितलं, रुक्मिणी जा, माझ्या भक्ताचे मला पाय धुवायचे, त्याच्याकरता पाणी घेऊन ये. रुक्मिणी माता पाणी आणण्याकरता गेली. भगवान परमात्म्यानं सुदामजींना आसनावरती बसवलं. पाणी धुण्याच्या निमित्तानं पाटावरती पाटापाशी भगवान परमात्मा बसले आणि पाहू लागले तर सुदामजीचे पाय रक्ताळलेले आहेत, पायामध्ये काटे बोचलेले आहेत. भगवंताला ते पाहवलं नाही आणि जगाच्या मालकाच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रुक्मिणी मातेला पाणी आणण्याला उशीर झाला, तोपर्यंत भगवान परमात्म्यानं आपल्या डोळ्यातल्या पाण्यानंच त्या सुदामजीचे चरण कमल धुतलेले.
हो बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से श्याम ने धुलाए।
आंसुओं से श्याम ने धुलाए,
बराबर पे अपने सुदामा बिठाए, चरण आंसुओं से प्रभु ने धुलाए।
चरण आंसुओं से श्याम ने धुलाए।
ओ हुआ रुक्मणी को बहुत ही अचंभा, मिलने सुदामा करीब आ गया है। मिलने सुदामा करीब आ गया है। मिलने सुदामा करीब आ गया है।
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, किधर पे सुदामा करीब आ गया है, किधर पे सुदामा गरीब आ गया है, दर पे सुदामा गरीब आ गया है.
भगवंतानं सुदामजीचे पाय आपल्या डोळ्यातल्या आसूंनीच धुवून काढले. देखे सुदाम जी की दीन दशा, करुणा करके करुणामय रोये, पानी परत को हाथ छुयो नहीं, नयनन के जल से पग धोये. आपल्या डोळ्यातल्या अश्रूंनीच भगवंतानं सुदामजीचे पाय धुतले. नंतर रुक्मिणी ताट घेऊन आली. भगवान परमात्म्यानं सगळ्या राण्यांनी सुदामजीचं पूजन केलं. भगवंतानं गंध लावण्याच्या निमित्तानं सुदामजीचं प्रारब्ध बदलून टाकलेलं आहे. सुदामजीच्या भाग्यामध्ये लक्ष्मी नव्हती, दरिद्री होती असं लिहिलेलं होतं, श्री क्षय असं लिहिलेलं होतं. पण भगवान परमात्म्यानं गंध लावण्याच्या निमित्तानं ते शब्द सगळे उलटे करून टाकले, यक्षश्री करून टाकलं, म्हणजे धनवान होशील असं करून टाकलं. नंतर पूजन झाल्यानंतर, स्नान झाल्यानंतर भगवान परमात्मा आणि सुदामजी एका महालामध्ये गप्पा मारत बसलेले असतात. भगवान परमात्मा सुदामजींना विचारतात की सुदामा, लग्न वगैरे झालं की नाही? सुदामा म्हणतो झालं ना. भगवान म्हटले मग मला का नाही बोलवलं? म्हणे नाही बोलवलं. म्हणे तुझं झालं की नाही? भगवान म्हणले झालं. झालं नाही म्हणजे झाले, एक नाही अनंत लग्न झाले माझे, सोळा हजार एकशे आठ झाले. म्हणे तूही नाही बोलवलं. म्हणे असंच नाही बोलवलं. दोघांची कटमकाट झाली, दोघांनी बोलवलं नाही एकमेकाला. ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, पण तुझी पत्नी कशी आहे सांग ना सुदामा. म्हणे अत्यंत सुशील आहे, तिचं नावच सुशील आहे आणि त्याच्या नावाप्रमाणेच आहे ती, अत्यंत सुशील आहे, माझी खूप काळजी घेते, अं, आणि तुमच्यावरती खूप तिची भक्ती आहे. मग इतकी जर सुंदर तुझी पत्नी आहे सुदामा, इतक्या चांगल्या जर स्वभावाची आहे, तर मग माझ्यासाठी वहिनीनं काहीतरी पाठवलं असेल ना. आता मात्र सुदामजी हादरले. आतापर्यंत बरं चालू लागलं सुदामजीचं, पण आता हादरले सुदामजी. सुदामजी म्हणले आता कशी द्यावा ही आपली गाठोडी, पोह्यांची गाठोडी कशी द्यावी? सुदामजीला लाज वाटू लागली, संकोच वाटू लागला, म्हणून आपल्या बगलीमध्ये दाबू लागले. भगवान परमात्मा विचार करतात, पूर्वी यानं ते चोरून खाल्ले आणि आताही परत दाबतोय, पुन्हा दरिद्री राहील, म्हणून आता आपण डायरेक्ट हिसकूनच घेऊ. म्हणून भगवान परमात्मानं ती जी काही पोह्यांची गाठोडी होती ती भगवंतानं अशी हिसकावून घेतली. भगवंतानं ती उघडली आणि उघडून भगवान परमात्मा आनंदानं सुदामजीचे पोहे खातात.
आणि म्हणतात, आहा काय स्वाद आहे या पोह्यांमध्ये, काय हो त्याच्यामध्ये, मीठ नाही, तेल नाही, कच्चेच पोहे, पण तरी सुद्धा म्हणतात किती आनंद या पोह्यामध्ये, कारण भक्तीचा प्रेमाचा आनंद त्या पोह्यामध्ये भरलेला आहे. म्हणून भगवान परमात्मा आनंदानं ते पोहे खातात. भगवान म्हणतात, जो भक्त मला भक्तीनं पत्र देत असेल, पान देत असेल, फूल देत असेल, फळ देत असेल, नवे नवे पाणी जरी दिलं तर ते मी आनंदानं ग्रहण करतो. पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति तदहं भक्त्युपहृत मश्नामि. हम्म चौषधी सर्व. चला, मी आनंदानं ते ग्रहण करत असतो. हे भक्तीचे पोहे भगवान परमात्म्यानं आनंदानं ग्रहण केले. पहिला घास घेतला, स्वर्गातलं राज्य देऊन टाकलं. दुसरा घास घेतला, पाताळातलं दिलं. आता तिसरा खाणार भगवान परमात्मा, तितक्यात रुक्मिणीनं हात धरला, म्हणले सगळं देऊन टाकलं, आता आपल्या सहित देऊन टाकतील हे बाबा, हे का नाही? म्हणून हात धरला आणि म्हणले, काय भक्तांना आणलेला प्रसाद काय एकटेच ग्रहण करता का, आम्हाला देणार नाही का? म्हणून सर्वांनी तो प्रसाद वाटून खाल्ला. आणि नंतर भगवान दुसऱ्या दिवशी सुदामदेव जाण्याला जेव्हा निघाले त्यावेळेस भगवान परमात्म्याने राहण्याची सुदामदेवजीला विनंती केली नाही का? कारण भगवंतानं त्यांना सगळं राज्य तिकडे अगोदरच देऊन टाकलंय. पण सुदामाची जी पत्नी आहे सुशीला, ती जोपर्यंत सुदामजी घरी जाणार नाही तोपर्यंत जेवणार नाही, ती तशीच उपाशी राहील, लेकरही उपाशी राहतील. म्हणून ती उपाशी राहू नये म्हणून भगवंतानं सुदामजीला राहण्याची विनंती केली नाही. आणि सुदामजी जाण्याकरता निघाले, पण जेव्हा निघाले तेव्हा जे वस्त्र नवीन घातले होते देवाचे, देवांचे दिलेले वस्त्र होते ते सगळे काढून घेतले. तरी सुद्धा सुदामजींना थोडंही दुःख होत नाही, काही वाटत नाही. पहिली असलेली आपली फाटकी धोती सुदामजीनं घातली. असं वाटू नये सुदामाला की देवाकडून काही घेतलं म्हणून सगळं काढून घेतलं आणि तिकडं तर भरपूर देऊन ठेवलं होतं. तोपर्यंत विश्वकर्म्याला सांगितलं की जा, सुदामाची नगरीच सोन्याची करून टाका. विश्वकर्म्यानं ती नगरी सोन्याची करून टाकलेली होती. आणि जेव्हा सुदामजी आपल्या नगरीमध्ये आले तेव्हा स्वतःचं घर शोधतात तर घर सापडत नाही, पण घरातून सुशीला सुदामजीचं पूजन करण्यासाठी ताट घेऊन बाहेर आली आणि सांगितलं की तुमच्या मित्राची, भगवान परमात्म्याची ही आपल्यावर झालेली कृपा आहे. थोड्याशा पोह्यासाठी भगवान परमात्म्यानं सुदामजींना एवढी मोठी एवढी मोठी सोन्याची नगरी देऊन टाकली. की हा असा भगवान परमात्मा दानी आहे, उदार आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय. सुदामा ब्राह्मण दुःखी.